केक कापला, अंडी आणि दगड फेकले, नंतर बर्थडे बॉयवर पेट्रोल टाकून कुर्ल्यात वाढदिवसाची झाली मस्करीची कुस्करी, पाच मित्रांना बेड्या. मुंबईतील कुर्ला पश्चिम परिसरातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली. जिवलग मित्राचा वाढदिवस साजरा करत असताना वाढदिवसाच्या दिवशीच 21 वर्षीय तरुणावर चक्क पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची घटना घडली आहे. आधी अंडी आणि दगड, त्यानंतर पेट्रोल टाकून बर्थडे बॉयलाच पेटवून देण्याचा एक अत्यंत खळबळजनक प्रकार घडला. या घटनेत अब्दुल रहमान नावाचा 21 वर्षीय तरुण गंभीररित्या भाजला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलम 110 आणि 3(5) अंतर्गत विनोबा भावे नगर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झालेली असून 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. दरम्यान ही खळबळजनक घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली असून त्या आधारे पोलीस पुढील तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील विनोबा भावे पोलीस ठाणे परिसरात वाढदिवस साजरा करण्याच्या बहाण्याने 21 वर्षीय विद्यार्थी अबुल रहमान मकसूद आलम खान याला जिवंत जाळण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अब्दुल रहमानचा वाढदिवस 25 नोव्हेंबर रोजी होता. तो 24 नोव्हेंबरला कॉलेजला गेला नव्हता आणि म्हणून त्याचा मित्र अयाज मलिक याने रात्री 12 वाजता वाढदिवस साजरा करण्यासाठी बोलवले. अब्दुल रहमान जेव्हा पोहोचला तेव्हा मित्रांनी त्याला केक कापण्यासाठी सांगितले. Bureau report, SBN Marathi, Mumbai.